नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पूर्वी असं व्हायचं की मोसंबी बाग रामभाऊन लावली म्हणून श्यामभाऊ लावायचे आणि दोघांच्या बागा सक्सेस व्हायच्या. परंतु काळ बदलत गेला, किडी वाढत गेल्या, त्याचबरोबर मोसंबी बागेवरच्या फवारण्या सुद्धा वाढत गेल्या. याच्यामध्ये जर आपण फवारणीचं नियोजन, खत पाण्याचं व्यवस्थापन आणि वॉटर सोलेबल कसे द्यायचे, त्याचबरोबर कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टीचं तारतम्य धरायचं हे जर आपण नाही शिकलो तर निश्चितच आपण मोसंबी बागेमध्ये सक्सेस होऊ शकत नाही. कारण जसजसे किडी वाढत गेल्या तसे तसे प्रॉब्लेम वाढले आणि प्रॉब्लेम वाढत गेले त्याच्यावर सोल्युशन एवढंच परफेक्ट काढणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आतापर्यंत जी माहिती तुम्हाला कोणी दिली नसेल तर ती सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहेत. मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला एवढं मन भरून प्रेम देता त्याच्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. परंतु आपण पूर्ण जे आपलं आंबे बहाराचं जे शेड्यूल आहे किंवा नियोजन आहे, कोणत्या महिन्यामध्ये काय करायला पाहिजे, कोणते कामं केल्याने आपली मोसंबी फळबाग एकदम सक्सेस होऊ शकते, हाच विषय आज आपण घेऊन आलेलो आहेत की मोसंबी बाग यशस्वी करायची असेल तर हे करावंच लागेल. कारण हे नाही केलं तर आपल्या उत्पन्नात घट होऊ शकते. स्पर्धे स्पर्धेचं युग आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टिकायचं असेल, आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न घ्यायचं असेल तर एक शेड्यूल, परफेक्ट शेड्यूल असणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी डाळिंबाचं शेड्यूल आहे, द्राक्ष पिकाचं शेड्यूल आहे, भाजीपाला पिकाचं सुद्धा शेड्यूल आहे, तर मोसंबीचं काय नाही. कारण आतापर्यंत परफेक्ट शेड्यूल आणि परफेक्ट कोणत्या महिन्यात काय गेलं पाहिजे, द्रव्याचा पुरवठा हा मोसंबी बागेला झाला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, ज्यांना पाहायचं असेल तर ते आवडीनं बघू शकतात, पण ज्यांना अर्धा पाहायचा असेल त्यांनी नाही बघितला तरी चालेल. मित्रांनो, चला सुरू करूया एक दमदार लाईक सोबत. मित्रांनो, या ठिकाणी एवढं सर्व करायचं म्हणलं तुमचा एक लाईक तर बनतोच. या ठिकाणी मित्रांनो, जानेवारी महिन्यात काय कामं करायची, February, March, April, May, June, July, August, September, October आणि नोव्हेंबर. जोपर्यंत माल हार्वेस्टिंग होत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण शेड्यूल आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुमच्या सर्व माहिती लक्षात येईल. आणि या ठिकाणी आपण फक्त आज बघणार आहेत की कशा पद्धतीनं कोणत्या महिन्यामध्ये काय कामं करायची आहेत. नंतर आपण याच्यावरती सविस्तर व्हिडिओ एका एका महिन्याचा जे जे पण आपल्याला करायचं ते तर आपण देणारच आहेत. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये फुलकळी आणि अन्नद्रव्य आणि नागाळी व्यवस्थापन या महिन्यामध्ये काय होत असतं, ज्या वेळेला आपल्याला पाणी देतो त्यावेळेस आपल्याला फुलकळी ही निघन का नाही याची शंका असते. तर याच्यासाठी आपल्याला फुलकळीसाठी फवारणी घेणं प्लस अन्नद्रव्य, अन्नद्रव्य म्हणजे आपण जे पण खालून न्यूट्रिशन देत असतो तर ते जाणं गरजेचं आहे. आणि आपण बेसल डोसमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा करतो. त्याचबरोबर या ठिकाणी कवळी पालवी निघते आणि त्याच्यावरती नागाळीचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. नाहीतर आता जर आपण या ठिकाणी नागाळीचा बंदोबस्त नाही केला तर आपली पानं ही जवळजवळ सहा ते सात महिन्यापर्यंत वाकडी तिकडी दिसतात आणि आपला बाग पूर्ण बोथरल्यासारखा दिसतो. त्याच्यासाठी नागाळी व्यवस्थापन करणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये आपल्याला गरज असते ती फळावरचा लवचिकपणा, आकार वाढणे आणि त्याचबरोबर फळ सेटिंगची. याच्यासाठी मित्रांनो त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली जवळजवळ अर्धा फेब्रुवारी महिना हे फुलंच असतात, त्याच्यासाठी फुल सेटिंग आणि फळ जी गुंडी अवस्था असते बारीक तर तिला जपणं गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी कॅल्शियम प्लस बोरॉन आणि या ठिकाणी गुंडी सेटिंग आपल्याला करायची असते, त्याच्यासाठी आपल्याला ह्या दोन गोष्टी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, परंतु आज फक्त थोडक्यात माहिती जाणून घेऊ आणि तुम्हाला वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या पण लक्षात येईल की ह्या सर्व प्रक्रिया कशा व्हायला पाहिजे. मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये आपल्याला जे टेम्परेचर वाढत असतं आणि त्याच्यामध्ये टेम्परेचरमध्ये आपल्या फळांना तग धरला पाहिजे किंवा बारीक अवस्थेतले जे फळं असतात तर त्याच्यासाठी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी युरिया कसा द्यायचा आहे आणि तेच आपल्याला या ठिकाणी फळ सेटिंग कशी करायची, तर या सर्व गोष्टी आपल्याला मार्च महिन्यामध्ये जाणून घेणं गरजेचं आहे किंवा या गोष्टी करणं गरजेचं आहे. याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आपण तर बनवणारच आहे. एप्रिल महिन्यामध्ये पाणी पाणी व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या वेळेला फळं ही लिंबूच्या आकाराचे होत असतात तर त्यावेळेला आपल्याला मंगू व्यवस्थापन म्हणजे कोळी व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर या महिन्यात सगळ्यात खतरनाक रोग म्हणजे मिलीबग, हा पण आपल्या बागेवरती अटॅक करत असतो. त्याच्यासाठी आपल्याला मिलीबग पासून सावध राहायचंय, त्यासाठी खालून काही ड्रिंचिंग असणार आहे. आणि त्याचबरोबर झाडावरती पहिल्या स्टेजमध्ये जर आपण मिलीबगचं काम नाही केलं तर हा मिलीबग मात्र खूप मोठ्या प्रमाणावर त्रासदायक मागच्या वर्षी सुद्धा झालता आणि या वर्षी सुद्धा काही ठिकाणी स्पॉट दिसायला सुरू पण झालेले आहेत. ज्यावेळेस पस्तीस डिग्रीच्या पुढे तापमान जाईल त्यावेळेस मिलीबगचे अंडे असतात ती फुटत असतात आणि त्याच्यानंतर झाडावरती आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, या ठिकाणी मे महिन्यामध्ये मेहनत आणि तणनाशक. आता तणनाशकाचा विषय असा आहे की बरेचसे जण म्हणतात बागेमध्ये तणनाशक मारायचं नाही, गवत भरपूर प्रमाणात होतं आणि त्याचबरोबर काही मेहनत करतात. तर या ठिकाणी आपल्याला तणनाशक सुद्धा आपण या ठिकाणी मे महिन्यामध्ये मारू शकतो आणि मेहनत सुद्धा आपण मे महिन्यामध्ये या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून आपली फळबाग सुद्धा व्यवस्थित स्वच्छ राहील. मित्रांनो, या ठिकाणी जून महिन्यामध्ये आता मृगबहार मृगबहार ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागेवरती कमी आंब्या बहार आहे तर त्या महिन्यामध्ये आपण मृगबहार सुद्धा धरू शकतो. झाडं कशा पद्धतीत ताणले पाहिजे याची सर्व प्रोसिजर ही मे महिन्यामध्ये होते आणि त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये सुद्धा आपण मृगबहार फोडू शकतो. मित्रांनो मित्रांनो जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये आपल्याला फळगळ आणि बुरशीचा उपद्रव सर्वात जास्त. या ठिकाणी हे पाणी व्यवस्थापन जे एप्रिलमध्ये सांगितलेलं आहे तर हे मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामधलं पाणी व्यवस्थापन ठरवणार आहे की जुलै ऑगस्ट मध्ये किती गळ होणार आहे. त्याचबरोबर आपण दिलेले अन्नद्रव्य कशा पद्धतीचे असणार आहेत त्याच्यावर जुलै आणि ऑगस्ट मधली फळगळ आणि त्याच महिन्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला पाऊस पडून जातो आणि पूर्ण बुरशी ही ऍक्टिव्ह होते आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती कोलोट्रोटिकम, फ्युजेरियम, फायटोपथेरा, निकोशिया यासारख्या बुरशीचा उपद्रव वाढतो आणि त्याच्यानंतर आपली फळगळ होण्याचे चान्सेस हे शंभर टक्के वाढत असतात. मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट मध्ये आपल्याला फळगळ आणि बुरशीचा उपद्रव जो वाढत असतो तर त्याच्यावरती कंट्रोल मिळवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली ती फळगळ आहे कच्च्या अवस्थेतली फळगळ ज्याला आपण मगरी म्हणतो किंवा जे देठ सुटत असतं तर त्याच्यावरती आपलं सर्व नियोजन असणं गरजेचं आहे आणि ते सर्व अवलंबून असणार आहे वरच्या कामावरती, जेणेकरून आपण कशा पद्धतीचे न्यूट्रिशन दिले, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाणी व्यवस्थापन केलं आणि त्याचमध्ये आपण बॅलेन्सिंग जे न्यूट्रिशन म्हणतो तर ते जाणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये काही स्प्रे व्यवस्थितरित्या जाणं गरजेचं आहे, तेव्हाच आपली ती फळगळ थांबू शकते आणि पाणी व्यवस्थापन सुद्धा याला तितकंच जबाबदार आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण या प्रत्येक वेगवेगळा व्हिडिओ याचा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे सर्व गोष्टी बघणार आहे.
या ठिकाणी
सप्टेंबर मध्ये आपल्याला जे काम करायचंय ते म्हणजे फळाला चकाकी आली पाहिजे, फळ फुगवण सुद्धा चांगल्या प्रकारे झाले पाहिजे. आता बरेचसे जण म्हणतात की आम्ही ऑगस्ट मध्येच माल देतो आणि तुम्ही सप्टेंबरचं कुठं घेऊन बसले. मित्रांनो, तसं नाहीये. खरी मालाची हार्वेस्टिंग ही आपली नोव्हेंबर मध्ये झाली पाहिजे. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन महिने, आपल्याला डिसेंबर पर्यंत जायचं नाही, परंतु नोव्हेंबर पर्यंत तरी आपला माल हा आपल्या झाडावरती असणं गरजेचं आहे.
मित्रांनो या ठिकाणी
त्यासाठी आपल्याला फळांना चकाकी व फळ फुगवण सुद्धा जी अधुरी फळ फुगवण आहे तर ती पूर्ण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्या मालाचा जो रेट आहे तो ठरला जाणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबर मध्ये आपल्याला मंगू आणि बुरशीचा सुद्धा या ठिकाणी त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल मिळवणं गरजेचं आहे. जसं या ठिकाणी बुरशीचा उपद्रव वाढलेला आहे तसंच या ठिकाणी सुद्धा परत पावसाळ्यामध्ये मंगू, हा मंगू खूप डोकेदुखी आणि हा मंगू आवरणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. जो कोळीचा उपद्रव असतो मित्रांनो तो म्हणजे जे ढगाळ वातावरण आणि त्याच्यामध्येच जी झड असते पावसाची, जसं की आपल्याला स्प्रे घ्यायला अडचण येते, ट्रॅक्टर आतमध्ये जात नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही आता आठ दिवस झाले फवारणी मारली आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला फवारणी घ्यायची काही गरज नाही, परंतु तेवढ्या झपक्यामध्ये जर मंगू वाढला, आता याच्यामध्ये बरेचसे तर्क वितर्क आहेत आणि याच्यामध्ये तुमचं शेड्यूल कसं असणार आहे तर या ठिकाणी जर तुम्ही भारी औषधं, हलकी औषधं या ठिकाणी जे क्रॉप प्रोटेक्शन असतं, आपण जे कीटकनाशक वापरतो यांचं क्रॉप प्रोटेक्शन तुम्ही जर कमी किमतीचं आणि एखादी फवारणी वाचवायला गेले किंवा एखादं कमी किमतीचं कीटकनाशक घ्यायला गेले आणि त्याच वेळेला नेमकं गोंधळ झाला आणि आपलं जे क्रॉप प्रोटेक्शन आहे तर ते जास्त दिवस नाही राहिलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मंगूचा अटॅक होतो आणि त्याच्यानंतर आपली फळं जर काळी झाली तर पन्नास टक्के मार्केट आपल्याला त्या फळाला भेटतं. म्हणजे आपलं सर्व जर काही केलं आपण इकडं आणि हा मंगूच जर आवरता आला नाही आपल्याला तर आपलं सगळं नुकसान हे शंभर टक्के ठरलेलं आहे. मित्रांनो, बुरशी आणि त्याच्यानंतर हे बुरशीचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे आणि हार्वेस्टिंग पर्यंत आपला माल हा व्यवस्थित राहणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला चांगल्यापैकी आपले पैसे भेटणार आहेत आणि रेटही चांगले मिळणार आहेत. मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये कोणतं काम करायचं तर हे पूर्ण व्हिडिओ आपण सर्वची सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच करणारच आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना मोसंबी बागेवरती कशा पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकून राहणं गरजेचं आहे. मोसंबी फळबाग जे पण शेतकरी काढायला लागलेले आहेत तर त्यांच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे की मोसंबी सुद्धा एक आपल्याला चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न देऊ शकते आणि जे शेतकरी मोसंबीपासून दूर चाललेत तर ते सुद्धा शेतकरी जवळ आले पाहिजे.
मोसंबी फळबाग.
आणि हे एक उच्च दर्जाचं पीक आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती आपण तुम्हाला कव्हर करणार आहेत प्रत्येक महिन्यामध्ये आणि आपल्याला जर या माहितीची जर आवड असेल किंवा आपल्याला वाटत असेल की ही माहिती खरोखर आपल्यासाठी उपयुक्त आहे तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका की आम्हाला हे सर्व माहिती हवी आहे. होत काही नाही, फक्त उत्साह वाढतो की व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न नक्की करू. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद.